ढोल-ताशांचा गजर आणि मंत्रोच्चाराचे सूर, दगडूशेठ गणपती थाटात विराजमान. लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची प्राणप्रतिष्ठापना आज गणेश चतुर्थीला मोठ्या उत्साहात झाली. सकाळपासूनच मंडळाच्या परिसरात भक्तांची मोठी गर्दी उसळली होती. पारंपरिक ढोल-ताशांचा गजर, मंत्रोच्चार आणि भक्तिमय वातावरणात प्राणप्रतिष्ठेची विधिवत पूजा करण्यात आली. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह प्रतिष्ठित मान्यवरांच्या उपस्थितीत पूजनाचा सोहळा पार पडला. पौराणिक विधीनुसार केलेल्या या पूजेमुळे संपूर्ण परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते. भक्तांच्या जयघोषाने श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या प्रांगणात गणपती बाप्पा मोरयाचे गजर घुमत होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही दगडूशेठ गणपतीची प्राणप्रतिष्ठा पाहण्यासाठी शहरासह बाहेरील जिल्ह्यातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सकाळपासून रांगांमध्ये उभ्या भक्तांनी बाप्पांचे दर्शन घेतले, आपली मनोकामना व्यक्त केली आणि यावेळी मंडळाने पर्यावरणपूरक उपक्रमांवर भर दिला असून भाविकांना शिस्तीत दर्शन घेण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत. तसेच सुरक्षा आणि वाहतुकीसाठी पोलीस यंत्रणेने काटेकोर नियोजन केलेलं आहे. गेल्या 125 वर्षांपासून पुण्याचे श्रद्धास्थान ठरलेला दगडूशेठ गणपती हा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक कार्यासाठी प्रसिद्ध आहे. शिक्षण, आरोग्य, अनाथ आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी करण्यात येणाऱ्या उपक्रमांमुळे या मंडळाचे वेगळे स्थान आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याने गणेशोत्सवाच्या उत्साहाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असून पुढील 10 दिवस दगडूशेठ बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी आणखीन वाढणार आहे. Bureau report, SBN Marathi.